आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य दहशतवादी हल्ल्याला तोंड देण्यासाठी नाशिक रोड रेल्वे स्थानकावर पोलिसांकडून रंगीत तालीम करण्यात आली. यावेळी रेल्वे स्थानक परिसरात बॉम्ब सदृश्य वस्तू असलेली एक बेवारस बॅग आढळल्याने परिस्थिती निर्माण करण्यात यंत्रणाही त्याचा यशस्वीपणे सामना केला. एका प्रवाशाला जुन्या मुसाफिरखान्याजवळ एक बेवारस बॅग आढळली. प्रवाशाने तातडीने रेल्वे पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बॅगची पाहणी केली. बॅगची चेन उघडली असल्याने आतमध्ये एक पांढऱ्या रंगाचा मोठा सेल, काळ्या रंगाचे डेटोनेटर आणि दोन वायर दिसल्या. ही बाब लक्षात येताच पोलिसांनी परिसर रिकामा केला. यानंतर नाशिक रोड शहर पोलीस नियंत्रण, बॉम्ब शोधक व नाशक पथक, जलद प्रतिसाद पथक आणि दहशत विरोधी अग्निशामक दल आणि महापालिकेच्या वैद्यकीय पथकाकडून मदत मागविण्यात आली. बॉम्ब शोधक व नाशक पथकाने श्वान पथकातील लकी या श्वानाच्या मदतीने बॅगेची तपासणी केली. तपासणीत बॉम्ब सदृश्य वस्तू असल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी सुरक्षितपणे त्या वस्तूचा नाश केला. दरम्यान CCTV footage तपासले असता दोन संशयित व्यक्ती प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर स्टेशन मास्टर ऑफिससमोर बसलेल्या दिसल्या. जलद प्रतिसाद पथकाने तात्काळ कारवाई करत त्या दोघा संशयितांना लक्ष्य केले. रंगीन तालीमध्ये पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील, उपनिरीक्षक राणे, रेल्वे सुरक्षा बल निरीक्षक नवीन प्रताप सिंह, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बनकर, डॉक्टर प्रतीक कासलीवाल, जया आयरे, आकाश चव्हाण, बाळू आढाव, अग्निशामक दलाचे SS Ganapure, AB Bhalerao, Pranay Sukdan, Abhijit Shinde, Suraj Shinde, Sagar Girje, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उफाडे आदी उपस्थित होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.